नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 1 जून या दिवशी सातव्या म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा सातवा आणि शेवटचा टप्पा पार पडला आणि त्यानंतर अर्थातच सगळ्यांचं लक्ष होतं ते म्हणजे एक्झिट पोल जे आहेत ते नेमके काय अंदाज वर्तवणार आणि स्वाभाविकपणे त्या अंदाजांकडे सगळ्यांचं लक्ष असतानाच महाराष्ट्रामध्ये सुद्धा काय होणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष होतं. देशामध्ये काय होणार आणि महाराष्ट्रामध्ये काय होणार या दृष्टीने महाराष्ट्रातले लोक जे ते प्रामुख्याने पाहत होते. आतापर्यंत असंच होत होतं की केंद्रामध्ये काय होणार एवढ्यावरच लक्ष असायचं, पण यावेळेला महाराष्ट्रामध्ये ज्या गेल्या काही वर्षात घडामोडी घडल्या ते पाहता महाराष्ट्रामध्ये काय बदल होणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. आता हे सगळे अंदाज, त्यानंतर मतदान पार पडलं 1 जूनचं आणि लगेच हे एक्झिट पोलचे अंदाज जे आहेत ते वर्तवण्यास सुरुवात झाली. हे सगळे अंदाज आपण पाहिले तर वेगवेगळ्या ज्या संस्था या संदर्भामध्ये सर्वेक्षण करत असतात त्यांनी अंदाज व्यक्त केलेले आहेत. त्याच्यामध्ये मग आपण पाहिलं तर रिपब्लिक मॅट्रिक्स जे आहे त्यांनी आपला अंदाज व्यक्त केलेला आहे, इंडिया News ने केलेला आहे, रिपब्लिक PMRQने केलेला आहे, जन की बातने केलेला आहे, News nation, TV9 Polstrat यांनी सगळ्यांनी आपापले अंदाज जे आहेत ते NDAला किती जागा मिळतील, भारतीय जनता पार्टीला किती मिळतील, त्याचबरोबर इंडिया अलायन्स किंवा काँग्रेसला किती मिळतील या संदर्भात आपापले अंदाज व्यक्त केलेले आहेत. या सगळ्यांकडे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं या सगळ्यांनी प्रामुख्याने 350पेक्षा अधिक जागा ज्या आहेत त्या NDAला मिळतील हे म्हटलेलं आहे. म्हणजे सगळ्यांचं जर एव्हरेज आपण काढला तर 350पेक्षा अधिक जागा या निश्चितपणे NDAला मिळतील असं म्हटलेलं आहे. आता त्यावरनं अर्थातच विरोधी पक्ष जे आहेत ते म्हणतील की NDAने किंवा भारतीय जनता पार्टीने नरेंद्र मोदींनी 400 पारचा नारा दिला होता, तो कुठे गेला 400 पारचा नारा, त्यांना तर तेवढ्या मिळालेल्या कोणच दाखवत नाहीये. तर हे म्हणायला ठीकच आहे, पण केंद्रामध्ये नरेंद्र मोदी यांचं सरकार येणार हे मात्र या सगळ्या अंदाजामधनं दिसून येतं. आता याच्यामध्ये निश्चितपणे बदल होऊ शकतो, म्हणजे कमी जास्त जागा ज्या त्या होऊ शकतात, पण आता नेमक्या किती कमी होणार किती जास्त होणार हे आता 4 जूनला निश्चित होईल. प्रत्यक्षामध्ये जेव्हा हे अंदाज व्यक्त होतात त्यावेळेला त्याच्यामध्ये बदल होणार, प्रत्यक्ष निकालाच्या दिवशी बदल होणार हे स्वाभाविकच असतं.
आता यापूर्वी जेव्हा म्हणजे 2019चे अंदाज आपण जर पाहिले तर त्या अंदाजाच्या वेळेला सुद्धा भारतीय जनता पार्टी किंवा NDAला एवढं मोठं यश पुन्हा मिळणार नाही किंवा 300पेक्षा अधिक जागा मिळणार नाहीत असेच अंदाज व्यक्त केले गेले होते. कारण 2014मध्ये 282 जागा त्यांना मिळाल्या होत्या. पण नंतर हे अंदाज जे 2019ला जेव्हा व्यक्त केले गेले त्यात काय फार वाढ दाखवली नाही, पण त्या ठिकाणी 303 जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या आणि एकूण NDAला 353 जागा मिळाल्या. म्हणजे हे यश जे आहे हे कोणीच त्यांच्या अंदाजामध्ये व्यक्त केलं नव्हतं, मात्र ते मिळवण्यात आलं, ते मिळवलं गेलं. त्यामुळे प्रत्यक्ष जमिनीवरची काय स्थिती असते ही कोणाच सांगत नसतं किंवा कोणाला नीट त्याचं आकलन होत नसतं. कारण शेवटी हे सर्वेक्षण करत असताना जे काही घटक विचारात घेतले जातात, जेवढे लोक विचारात घेतले जातात हे खूपच कमी असतात, त्यामुळे निश्चित त्याच्यातून अंदाज येत नाही. पण बाकी जे काही चर्चा चालू असतात, प्रचाराला मिळणारा प्रतिसाद असतो किंवा कोणती वक्तव्य, कोणाची वक्तव्य जी ती गाजलेली आहेत, साधारणपणे लोकांचा कल काय दिसतोय, लोकांची देहबोली काय आहे, नेत्यांची देहबोली काय, यावरने साधारणपणे अंदाज बांधले जात असतात. आणि त्यामुळे या सगळ्या एजन्सी ज्या आहेत, ज्यांनी अंदाज बांधलेले आहेत, त्याच्यात सगळ्यांनी नरेंद्र मोदी प्रणित जी NDA आहे त्यांनाच एक प्रकारे झुकतं माप दिलेलं आहे. म्हणजे अर्थात त्यांचं सरकार येणार यावर त्यांनी शिक्कामोर्तब केले. आता यामध्ये किती जागांची वाढ होईल, प्रत्यक्षामध्ये अमित शहांनी, नरेंद्र मोदींनी जो विश्वास व्यक्त केलेला आहे की 400 पार आम्ही करूच यावेळेला, तो पूर्ण होतो काय 4 जूनला कळेलच. पण निश्चितपणे इंडिया अलायन्सचं सरकार येणार नाही हे सगळे अंदाज सांगतायत. आता खरगे जे आहेत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांनी म्हटलं होतं की 295 जागा येतील. अर्थात या काही दिवसांमध्ये इंडिया अलायन्सचे अनेक नेते म्हणत होते की यावेळेला इंडिया अलायन्सला म्हणजे ते 300च्या जवळपास जातील आणि निश्चितपणे नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टी किंवा NDAला जे यश त्यांना या आधीच्या टर्मला मिळालं होतं 2019ला ते आता मिळणारच नाही. त्यांना 260 जागा मिळतील, 240 मिळतील असे वेगवेगळे अंदाज व्यक्त केले गेले. पण आत्ता हे जे अंदाज आपण पाहिले, हा जो काही एक्झिट पोल आलेला आहे त्यामध्ये कोणीही भारतीय जनता पार्टीला 260 जागा मिळतील, 280 मिळतील असं कोणीही म्हटलेलं नाही. सगळ्यांच्या अंदाजात हा 350चा आकडा जो आहे तो NDAसाठी दिलेलाच आहे प्रत्येकाने, म्हणजे किमान 350 जागा, त्याच्यापेक्षा जास्त जागा अनेकांनी दिलेल्या आहेत, 378 पर्यंत जागा दिलेल्या आहेत. त्यामुळे यावरनं दिसून येतं की कोणालाही हे वाटत नाहीये की भारतीय जनता पार्टी, NDA ही जी आघाडी आहे, ही जी युती आहे, ही 250पर्यंत खाली येईल असं कोणालाही वाटत नाही. त्यामुळे सत्तेमध्ये येण्यासाठी ज्या 272 या बहुमताचा आकडा लागतो तोही अनेकांनी त्याच्याही पलीकडे जाऊन 300 350 जागा ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीने एनडीएला दिलेल्या आहेत. आणि तिकडे इंडिया अलायन्सला मात्र जास्तीत जास्त 150पर्यंत 154पर्यंत आकडा दिलेला आहे. म्हणजे कोणी 200चा आकडासुद्धा पार केलेला नाही इंडिया अलायन्ससाठी, हे त्याच्यात दिसून येतं. आता अनेक जण म्हणतील की ह्या अंदाजामध्ये बदल होतो, तो निश्चितपणे होतो, पण तो एवढा बदल होणार नाही की भारतीय जनता पार्टी जी आहे ती 240 जागांवर येईल. आणि याचं कारण म्हणजे जो काही जनतेस रोष असावा लागतो एखाद्या सरकारबद्दल, तसा रोष न दिसता उलट नरेंद्र मोदींचं कौतुक आपण पाहिलं अनेक ठिकाणी कशा पद्धतीने लोकांनी केलेलं आहे. त्यांनी जी भाषणं केली त्याच्यामध्ये केवळ विरोधी पक्षांवर टीका केली नाही, तर आपल्या योजनाही सांगितल्या आणि त्या सगळ्या योजना ज्या आहेत त्या कार्यान्वित झालेल्या आहेत, यशस्वी झालेल्या आहेत. महिलांसाठी असतील, ज्येष्ठांसाठी असतील, तरुणांसाठी असतील, तर या सगळ्या योजना ज्या आहेत त्या त्याच्यात वारंवार दिसून येत आहेत आणि त्या कुठेही खोट्या नाही आहेत, त्या जनतेपर्यंत पोचलेल्या आहेत, जनधन योजनेच्या माध्यमातून पोचलेल्या आहेत. त्या सगळ्या पोचलेल्या योजना लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत हे जेव्हा सांगितलं जातं त्या लोकांना पटतं की या योजना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. त्यामुळे पूर्वीच्या सरकारांमध्ये जेव्हा योजना सांगितल्या जात पण प्रत्यक्षात लोकांपर्यंत पोचतच नसत, ते इथे दिसत नाही. त्यामुळे डिलिव्हरी होणं त्या योजनांची, लोकांपर्यंत त्या पोचणं हे शक्य झालं. आणि त्यामुळे नरेंद्र मोदींनी ज्या भाषणांमध्ये जे जे सांगितलं की त्यांच्या बरोबरच्या नेत्यांनी सांगितलं ते लोकांना पटलेलं आहे. त्यामुळे ही जी संख्या सांगितली जाते 350 किंवा 370, त्याच्यापेक्षा जास्त जागा होऊ शकतात, पण 260 240 हे जे काही अंदाज योगेंद्र यादव वगैरे सारखे जे नेते आहेत ते सांगत होते, तेवढी काय खाली ही जागा जी आहे ती घसरणार नाही, ही मात्र खात्री निश्चितपणे देता येऊ शकते. आता महाराष्ट्राकडे वळलो आपण तर महाराष्ट्र केंद्रस्थानी आहे. याचं कारण काय, तर स्वाभाविकपणे शरद पवारांचा गट जो आहे तो फुटला, उद्धव ठाकरे शिवसेना ही फुटली आणि त्याच्यामधनं एकनाथ शिंदे हे स्वतंत्रपणे शिवसेना चालवत आहेत, तिकडे अजित पवार जे आहेत ते राष्ट्रवादी चालवत आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये स्वाभाविकच या दोन पक्षांना म्हणजे अर्थात शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट यांना सहानुभूती आहे असे एक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं. म्हणजे अर्थात लोकांमध्ये ती सहानुभूती आहे का हे कुठे प्रत्येक ठिकाणी आपण विचारू शकत नाही, तसा कोणताही सर्वे आलेला नाही. पण या ठिकाणी मीडियाने ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार केलं आणि हे मीडियानेच तयार केलेलं आहे की सहानुभूती जी आहे ती उद्धव ठाकरेंप्रती आहे, कारण उद्धव ठाकरेंना सोडून हे सगळे आमदार आणि एकनाथ शिंदे गेलेले आहेत, त्याच्यामुळे शिवसेनेमध्ये फूट पडली. त्याच्या अजित पवार गेल्यामुळे शरद पवारांना या वयामध्ये हे पाहावं लागलं. ही जी सहानुभूतीची लाट तयार केली ही मीडियामध्ये तयार झालेली आहे. त्यामुळे वारंवार जेव्हापासून हे घडलं 2022 पासून, नंतर 2023ला अजित पवार वेगळे झाले, तेव्हापासून आपण पाहतोय की सहानुभूती काहीतरी आहे. हे पत्रकारच विचारतात लोकांना की सहानुभूती आहे का, सहानुभूती वाटते का. तेव्हा पत्रकार किंवा मीडियाने सातत्याने सहानुभूतीचं वातावरण तयार केलं आणि त्यामुळे महाराष्ट्रातले जेव्हा काही एजन्सी या संदर्भात जेव्हा अंदाज व्यक्त करतात तेव्हा ते अगदी कट टू कट अंदाज देताना आपल्याला दिसून येतात. म्हणजे कुठेतरी यांना 23 मिळतील तर यांना 25 मिळतील, महाविकास आघाडीला 25 मिळणार आहेत तर यांना 23 मिळणार आहेत, किंवा यांना 26 मिळतील तर यांना 24 मिळतील, अशा पद्धतीने हे अंदाज जे आहेत ते व्यक्त केले जात आहेत. कट टू कट म्हणजे कोणी अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत नाहीये. पण अर्थात काही एजन्सींनी हे सांगितलेलं आहे की महायुतीला महाराष्ट्रामध्ये 33 ते 36 जागा मिळू शकतात, काहींनी 38 पर्यंत आकडा सांगितलेला आहे. आणि अर्थात महायुतीला विश्वास आहे की आपण 40 किंवा त्यापेक्षा अधिक जागा मिळवू. त्यामुळे प्रत्यक्षात काय होईल हे 4 जूनला कळेलच. पण ही जी सहानुभूतीची लाट तयार करण्यात आली होती महाराष्ट्रामध्ये मीडियाच्या माध्यमातून, त्यामुळे त्यांनी त्या लाटेपासून अजून ते वेगळे झालेले नाहीत. त्या अंदाजामध्ये तीच लाट दिसून येते की ह्या लाटेचा फायदा नक्कीच होणार, असाच अंदाज असंच डोळ्यासमोर ठरवून किंवा असाच दृष्टिकोन समोर ठेवून हे अंदाज तयार करण्यात आलेले आहेत. प्रत्यक्षामध्ये काय आकडे येतील हे पाहूयाच, पण निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये महायुतीला अगदीच अपयश पाहायला मिळेल असं अजिबातच दिसत नाही. भारतीय जनता पार्टी यावेळेला जवळपास 28 जागांवर लढवते, जी त्याच्या आधी 23 जागा त्यांना मिळाल्या होत्या 25 जागांवर निवडणूक लढवून. त्यामुळे त्या जागा ज्या आहेत त्या 6 जागांनी कमी होतील, 7 जागांनी कमी होतील असं म्हटलं जातंय. आणि हे सगळं मीडियातलं चित्र जे आहे ते या अंदाजामध्ये त्याचं प्रतिबिंब उमटताना आपल्याला दिसून येतं. प्रत्यक्षामध्ये लोकांच्या मनामध्ये काय आहे, लोकांना नरेंद्र मोदी हाच चेहरा डोळ्यासमोर ठेवून इकडचे खासदार जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर संसदेमध्ये पाठवायचेत का, हे मतदानामध्ये दिसणार आहे. तर त्यामुळे हे चित्र जे आहे ते 4 जूनला नेमकं त्याचं काय स्पष्टीकरण आहे ते आपल्याला स्पष्ट होणार आहे. पण एकंदरीत देशामध्ये मात्र नरेंद्र मोदी यांचं सरकार येणार आणि नरेंद्र मोदी यांचाच चेहरा जो आहे, यांचं भाषण असेल, त्यांनी केलेल्या योजना असतील, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी यांचा चेहरा पाहूनच लोकांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांचा वरचष्मा इथे दिसेल असंच साधारणपणे हे चित्र आहे. प्रत्यक्षात मीडियामध्ये ते चित्र कसं रंगवण्यात येतं हा वेगळा भाग झाला.
पण नरेंद्र मोदी हाच चेहरा देशासाठी आवश्यक आहे हे लोकांनी ठरवलेलं आहे असंच या अंदाजांमधनं दिसून येतं. त्यात बहुतेक वाढ होईल अशीच अपेक्षा आहे. पण अर्थात २६० २४० एवढ्या संख्येपर्यंत NDA घसरेल अशी अजिबातच शक्यता नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.